भाऊजी काय म्हणताय? बायकोला सोनं घेतलं, देवा पुढं काय पुसताय, आईला काय नेऊन ही करता, आईच्या मोहर काय पुसताय? अहो आईचा एक तरी गुण तुमच्या ह्याच्यात आहे का सांगा? आ तुमच्यात एक सकट गुण नाही. माझ्या नवऱ्यात तेवढं गुण आहे तेवढं तुमच्यात नाही. माझी सासू कष्ट करत होती, माझा नवरा कष्ट करतो म्हणून तर एवढंही झालं. माझ्या नवऱ्यानं घर बांधलं ती तुम्ही बळकावलं. तुमच्या अंगात कुठला गुण आहे तेवढं मला सांगा. आ आत्या आमच्या कष्ट करत होत्या, आत्यानं असं केलं असतं का? एकाला तुझा भाऊ केला असतं का तेवढं सांगा? दोन घंटे आणलं, दोन तोळ्याचं, एक सारखी डिझाईन, एक सारखंच मणी आणि एक सारखंच वजनाचं एक एक तोळ्याचं घंट. पण कवा म्हणल्या नाही त्या मी एकीला आणलं म्हणून. दोघीला काही बी करायचं असेल तर दोघीला, साडी घ्यायची पण तर दोघीला, ब्लाऊज शिवायचं तर दोघीला, काय म्हणून ते दोघीला करायचं. आ तुमच्यासारखं स्वतःची बायको नटवायची आणि दुसऱ्या भाऊजाला जायला का तिकडं? आधी ताय तुला काम करते, ताय तू अशी करते, ताय तुला चांगले. आता स्वतःची बायको चांगली झाली मी. आ आता बायको लय कष्ट करायला लागली मी. इतके दिवस नव्हती करत वाटतंय, माझ्या जेव्हा बसून खात होती. आ बायको माझी लय कष्ट करते, बायकोनं माझ्या लय काम केलं म्हणून एक तोळा घेतला. उपकार केला का तुम्ही? आ माझं गबाळ दाबलं म्हणून स्वतःच्या बायकोला केलं. मी एवढे दिवस म्हणतो की चार तोळा घ्या, एक तोळा तुमच्या घेऊन झालं का? आ आणि अर्धा तोळा फेकताय माझ्या अंगावर. स्वतःच्या बायकोला एका तोळ्यात कसं काय लगेच न सांगता घेऊन आलावर? आ ह्यालाच म्हणते की तुझा भाव. म्हणून एकत्र राहिला तर दोन्ही भावांना तेवढंच आपलं आपलं आपले पैसे पैसे ना आपण दोघांनी व्यवहार करायचा. आ एकानं घरातलं बघायचं आणि एकाने जनावराचं बघायचं. आणि घरातलं बघतोय की पैसे मारतोय, जनावराचं राब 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 राबतंय, एवढंच होतंय.
आता असं करू आपण, जुळणी करू पैशाची आणि तुझं बी समाधान होईल. आपण जाऊन आणूया, कुठनं आणलंय चौकशी करू.
असं सांगितलं की तुम्हाला दिघंची कोमल ज्वेलर्स दुकानातून आणले.
हा मग आता आपण काय करू, बरं त्यानं उधार आणलं का पैसे देऊन आणलं हे माहीत पाहिजे ना.
आता तिथं गेल्याशिवाय तुम्हाला माहित होणार आहे का?
हा मग बघू आपल्याला काय जुळणी होती, बघू देते का उधार तर आपल्याला महिन्याभरासाठी.
घरी बसून माहित होणार आहे का?
जाऊया आणूया का असं करूया, आपण एकत्र आहे असं दाखवूया.
हा असं केलं आहे नाही नाही, त्याची चिरवायची असेल तर असंच करावं लागेल.
जतनं आणलंय, जतनं आणलंय त्याच्याच नावावर आणूया एक तोळा.
कारण भाऊजी तुम्ही ही तुझा भाव करायचा नव्हता. आता तुमच्याच नावावर मी सगळं एक तोळा घेऊन येते का नाही बघा. अहो मी मी बदलीन तुमच्या जीवावर नाही, तुमच्या नावावर मी एक तोळा आणणार.
आग नाही नाही, आतापर्यंत कारभार कोण करत होतं, त्यामुळं आपण एकत्रच होतो.
कारण निलेश सरगर नाव घ्या, निलेश सरगर. हा आजच एकत्र आहे म्हणायचं,
अजून पण एकत्रच आहे, अजून का वाटण्यासारखं झालं नाही त्या.
वाटले कुठे झाले ते?
नुसती शेरडं तेवढी आपण ऐकली ती, तर त्याच्याच नावावर, हा ते त्याच्याच नावावर आपण आणायचं
शर्ट घेतली ती मात्र दोन खाते ती. हा, असंच करायचं.
ना, पैसा द्यायचा नाही ना काय द्यायचं नाही.
ती काय म्हणणार दुकानदार माहिती का, काल तुमच्या भावाने एकच नेला, आज तुम्ही एक.
हम्म.
अहो त्याच्या ध्यानात आणलं नाही, नाहीतर त्याला आणायचं नव्हतं, ती तुमच्या पसंतीनं आणलं म्हणायचं.
हा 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 बरोबर आहे,
असं म्हणायचं. काय भाऊ म्हणला तुझ्या तुझ्या बायकोच्या पसंतीनं आण म्हणून आज आलोय बघा, असं म्हणायचं आपण सगळं.
बरोबर.
असं फिरवा फिरवी केलं तर
खरंच खरंच बायको तुझ्या डोकं आहे डोकं खरंच.
असंच म्हणायचं. अहो कारण मला टेन्शन एवढं आलंय की पण तिथं अजून काय म्हणते, आत्या होत्या म्हणून मला एवढं झालं, आत्यानं मला मोठं केलं, आत्यानं मोठं केलं तुला बराबर आहे, मला मान्य आहे, पण आत्यानं तुला दुजाभाव करायला सांगितलं नाही, स्वतः गेली आले आले म्हणते का काय धर घडी मोड, एवढ्या भांडणात एखादी जाव असती ती थांबा तुम्ही दोन दोन
हा बघ ए पूजा, त्याच्या ध्यानात राहिलं नसल, आपण काय करू त्याच्या नावावर आणूया आणायचं मग.
कसं असं म्हणायचं नाही, ध्यानात म्हणायचं. ते काय येडं काय म्हणते मी? अहो तुमच्या पसंतीनं, तुमच्या दोघांच्या नवरा नवरा बायकोच्या पसंतीनं आणा म्हणून आम्हाला लावलंय म्हणायचं, असं म्हणायचं.
हम्म बरोबर आहे, बरोबर
देहात म्हणायचं नाही, देहात म्हणले फसला तुम्ही. हा बुद्धू काय म्हणते ती
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. आपल्याला त्यातलं व्यवहारातला लय अनुभव माहीत नाही, आपण काय कधी बाजारला गेले,
शिकत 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 एकदम शिकत का. आपण म्हणायचं दाखवा डिझाईन दाखवा, बघायचं, त्यात पसंत करायचं,
किती दिवस लागतील अजून,
असं असं बघूया की काय काय होतंय नेमकं बघूया काय काय म्हणते तिथं. दुकानात गेल्याशिवाय तिथनं बसून कळतं का?
पैसे द्यायचं पण त्याच्या नावावरच घ्यायचं, थोडंफार द्यायचं आणि बाकीचं उधार ठेवायचं, त्याची ती फेडतंय,
हा सगळं कार्डाचे पैसे देऊन आपण जाऊन भिकला परत का करायचं?
ती संपल्यावर पुन्हा काय आहे.
मग थोडस देऊ वीस एक हजार, बाकीचं निलेश सरकार नाव करू, त्याच्या पुढे एवढं पैसे म्हणून टिपून देऊ,
हा, अगदी तू खरं बोलली, मनातलं माझ्या माझ्या अगदी मनातलं बोलली बघ.
असं करू, असं करू. मला नाही, मी ए मी मेंटल नाही, माझ्यासारखं हुशार या जगात कोण नसेल. हा हिला काय वाटतं, हिनं देवाला कुठं पुजलं, कुठं काय केलं, तेवढं तिला सोनं येणार आहे काय?
नाही नाही, तिला तिला सोनं वाटलं आणले म्हणजे तिला काय वाटलं मी लय जग जिंकलं. अगं जग जिंकायला लय अजून दिवस काढायला येत.
अजून लय दिवस पुन्हा दिवस लय लांब आहेत अजून.
तो आता जिंकल्याचं स्वप्न बघत बसू नको.
बघू नको, बघू नको. आणि मी जिवंत आहे तेव्हा तुझं स्वप्न पूर्ण तर होऊन देत नाही मी. टेन्शन काय घेऊ नको तू.
थोरली जाव सोडताना धाकट्या जावला दागिना घेणं ही मुळात शोभत नाही.
सोबतच नाही.
हा.
आणि काय म्हणायची, मला सोन्याच्या सावलीखाली बसायचं काय, मला सोनं आवडत नाही. हा?
आवडत नाही मग घेतलं कशाला काय?
घेतलं कसं गळ्यात घातलं ते कसं
दे मग दे आम्हाला, प- आवडत नाही तर दे आम्हाला इथं.
दे मला, आवडत नाही तुम्हाला तर दे मला.
राहू दे ती पैसे आणलेलं म्हणतोय ना आपण, ती पैसे आम्हाला नको आहे.
हा हा
त्या तुला जे आणलंय ना ती मोठ्या मनानं मोकळ्या मनानं आम्हाला दे.
आहा, नाही नाही, कसं आहे, आज त्या होती त्यावेळी गंठन केलं तर तुमच्या पाया पडेल, कारण आमच्याकडे पद्धत आहे, नवीन सोनं घातलं, बांगड्या घातल्या, त्या त्या बिचारीने सगळ्या मोठ्यांच्या पाया पडाय.
झालं फिटलं फिटलं मग.
आव आल्यावर गंठन कधी नकलीच घेऊन येऊन तुमच्या पाया पडले का? मोठा दिलाय, पडले का तुमच्या बा पाया?
ए माझ्या दगड हाणतील मला पायाला आणि पाया पडायला लागली.
हा? हा, म्हणून म्हणलं तुमच्या पाया पडली का? ह्याच्यावरून मला की मग ही कशी देईल तुम्हाला? पाया पडाय आली नाही, दाखवाय आली नाही, आ आणि तुमच्या पा ही करायची, तुम्हाला द्यायची एक तोळावी, एवढी मोठी आहे वी. आणि ह्याला मोठं मन करून द्यावं लागतं, कुणाचं बी काम आहे वी. हा?
नाही नाही, पण तिला आता आणून कळून चूक झाली असं.
कोण ए तिला चूक वाटत नाही, तिला कशी चूक आहे म्हणणार?
बरोबर आहे.
तर माझ्या नवऱ्याने केलं आणि मी कष्टाने केलं म्हणती, माझ्या नाका डोळ्यात च- चष्मा लागला, धूर गेला मिरच्याचा. आ आम्ही इकडं पावसात जनावर राखली, दूध काढून हिला पाजली, तिच्या लेकरांनी पाजली, डेअरीला घातलं, त्याचं पैसे आणून दिलं. तेव्हा म्हणजे नाही चिखलात नवरा बायकोनं कामं केली, चिखलात गेली, तू घरात बसत होती. आ तेव्हा नाही म्हणली कामं करते ती. म्या घरात जाऊन म्या कष्टाने केलं. अगं बाई, तुझ्या कष्टाला पडली होती अजून अजून दहा तोळा घाल, माझ्या ईर्ष्येवर घाल, नाही तर माझं ब- गबाळ दाबल्यावर घाल, पण तुझ्या तुला घाल बाई.
नाही नाही, आपण काय ए नव आम्ही काय चिचूक कुठे इटू दांडू खेळत बसलो होतो का?
हा, नाही नाही, आपण लोकांना उधळतच होतो, आपण उधळतच होतो, ते परपंच करत होती.
हा, आपलं नावच घेत नाही कष्टाचं.
हा,
सगळं जे काय ती स्वतःच म्हणते ती स्वतः लय स्वतःला शानी समजू नको पुन्हा.
स्वतः म्हणते.
आणि त्या निलूला बी सांगतोय, आता तुझ्या नाकावर टिकचून तुझ्याच नावावर सोनं आणणार आम्ही.
अण्णा हा.
हा, अजून एकत्र जाय राहिलोय आज, अजून
वाईट कुठं आहे आपण? कुठं वाईट आहे? कुठं फटाफट झाली, अजून झालीच नाही.
वाटून दिलंच नाही अजून तर.
हा, वाटून दिलं नाही त्यामुळे एकत्रच म्हणणार आम्ही.
हा.
हा.